मी यापूर्वीच पुणे विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होतो पण जे पक्षाने निर्णय घेतले ते सर्व निर्णय मान्य करून आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षाचं काम करीत आलो यापूर्वी काम करीत राहणार बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनने असतील देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब असतील जयंत पाटील शशिकांत शिंदे अध्यक्ष मेहबूभाई शेख असतील राजेश भैया टोपे असतील यांना सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पक्षाचं राज्याचं परदेश सरचिटणीस हे पद दिलेलं आहे त्यांना टाकलेला विश्वासाला मी सुईच्या टोका एवढा सुद्धा तडा जाऊ देणार नाही पक्षाचं एक निष्ठेनं काम करून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये परळीमध्ये परळीची नगरपालिका आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात कशी येईल परळी भ्रष्टारमुक्त कशी होईल सर्वांना सोबत घेऊन जे येतील त्यांना घेऊन जे नाहीत त्यांच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परळी नगरपालिका जिल्हा परिषद पंचमीच्या निवडणुका लढणार आहे पक्षाशी आमची सर्व चर्चा झालेली आहे पक्षानं सांगितलं आहे की आपली आघाडीचा धर्म पाळा आघाडी करण्याचे प्रयत्न करा मग उद्धवसाहेबांचा पक्ष उभाटा असेल काँग्रेस असेल यांच्याशी आमच्या बोलण्या चालू आहेत आमच्या शहराचे अध्यक्ष जीवनराव असतील तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे असतील आमच्या आत्ताच प्रवेश केलेले दीपकराव देशमुख असतील यांना सर्वांना सोबत घेऊन आम्ही सर्व पक्षाची चर्चा करतो आघाडी करूनच आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहेत जे येईल त्यांना घेऊन जे नाहीत त्यांच्याशिवाय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष पळेची नगरपालिका आणि जिल्हा परिषद समिती निवडणूक लढणार आहे <laughs> आणखी निर्णय झालेला नाही त्या था। दोन दिवसात आम्ही निर्णय घेऊन आमच्या अध्यक्षपदाचा उमेदवार आणि नगरसेवकाचे फॉर्म भरायला सुरुवात करू आमचे जिल्ह्याचे खासदार उद्या किंवा परवा दोन दिवसात आमची तर मिटिंग घेऊन फायनल डिसिजन घेऊन सगळे फॉर्म भराय चालू होतील आमच्या तालुक्याच्या अध्यक्षाकडं शहराच्या अध्यक्षाकडं नगरपालिकेचे पूर्ण ज्यांना मागणी केली त्यांचे फॉर्म आहेत सर्व आमची तयारी आहे आम्ही पवार पवारसाहेबांच्या नेतृत्वावर पळीची जनता विश्वास ठेवून आमच्या ताब्यात नगरपालिका देईल असा आम्हाला विश्वास आहे मतदारसंघामध्ये गेल्या लोकसभेला बघितलं असेल विधानसभेला बघितलं असेल लोकसभेला जे मतदान झालं शहरामध्ये ते आमच्या जिल्ह्याचे खासदार आणि जे काही विरोधात कोणी उभे होते त्यांना समान मतं पडले आहेत फक्त तुतारी आणि ते पिपान यांचा जे काही झोल करून एक पाच सात हजाराचा मायनस जे लोकसभेला आम्ही होतो ते बरोबरीच आहे आम्हाला एकच माहीत आहे की लोकसभेला विधानसभेला बोगस मतदान होऊनसुद्धा लोकसभेला आम्ही बरोबरीत आहेत विधानसभेलासुद्धा आम्हाला पहिले चांगल्या पद्धतीचे मतं पडलेले आहेत आता तर आम्ही शहरामध्ये बोगस मतदान होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ आम्ही शासनाला पत्र दिलं आहे मुख्यमंत्र्यांना दिलं आहे आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं आहे की परळीमध्ये बोगस मताचा प्रकार विधानसभेला झाला तसा नगरपालिकेला होऊ नये त्यासाठी आम्ही स्वतःचे सर्व पदाधिकारी ताकदीशी लढू आम्ही आमचा जीव गेला तरी आम्ही आत्ता मतदार हाच मतदान करील आम्ही कुणाला बोगस मतदान करू देणार नाहीत आमच्या पक्षाचं काम आम्ही करू त्यांना त्यांच्या पक्षाचं काम करावं आणि जनतेला स्वतः स्वतः मतदान करू द्यावं करू दिलं पाहिजे असं आम्ही सगळ्यांना आवाहन करू पळीची जर परिस्थिती बघितलं तर करोड रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे यापुढे बी मी सगळे पत्र दिले आहेत साडेचारशे कोटी रुपये या नगरपालिकेमध्ये स्थानिक नेत्यांनी आणि नगरपालिके ज्यांना चालू त्यांना भ्रष्टाचार केलेला आहे गटार योजना असेल नळ योजना असेल तुमची तीर्थिका क्षेत्र असेल दलित वस्ती असेल इकडले पैसे इकडले हेडवर करून करोड रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे तो भ्रष्टाचार उघडा करण्यासाठीच आम्ही आता दीपक देशमुख यांच्या त्यांचा प्रयस आमच्या पक्षात झालेला आहे आम्ही आता सर्व मिळून नगरसेवक नगर, नगर अध्यक्षाचे उमेदवार हे सर्व मिळून या भ्रष्टाचाराला आम्ही सर्व बाहेर काढू लोकांना सांगू कसा भ्रष्टाचार केला आहे लोकांना माहीतच आहे तरी पण आम्ही समजून सांगू कसा केला आहे आणि येणारी नगरपालिका ही जनतेनं आमच्या ताब्यात द्यावा पैसा व्यापार सुरळीत करण्यासाठी हे सर्वांना व्यापारी व्यापार प्रत्येक जागा असतो कोणाच ह्याचं दुकान असतं कसं त्याचं असतं सर्वांचे दुकान चालले पाहिजे सर्वच धंदे स्वतः करून चालत नाही कर सर्वच बिझनेस आपल्याकडे घ्यायचे सर्व मक्तेदारी आपणच करायची शहरावर आणि करोड रुपयाचा भ्रष्टाचार करायचा हे आता चालणार नाही येणारी नगरपालिका जनता हुशार आहे स्वतः मतदान करील आणि पवारसाहेबांच्या पक्षाला निवडून देईल नुकतीच आपली एक बैठक पक्षामध्ये कोणाचेही मत मिळत नाहीत महाविकास आघाडीमध्ये आता प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढण्याचा अधिकार आहे प्रत्येकांना इलेक्शन लढण्याचा अधिकार आहे आता काँग्रेसला वाटतंय आम्ही अध्यक्षपद लढाव आणखीन कुणाला वाटतंय आम्हाला वाटतं आम्ही लढाव पण हे सर्व मिटिंग बसून सर्वांचं करून एक निर्णय होईल मी पहिलंही सांगितलं की जे सोबत येतील त्यांना घेऊन जे नाही त्यांच्याशिवाय आम्ही नगरपालिका आणि जिल्हा परिषद लढू माझी कालच निवड केली आणि आज माझा प्रळीकरांना माझ्या ऑफिसमध्ये चांगला असा एवढा मोठा सत्कार केला माझी निवड झालीमधून मी सर्वांचे आभार मानतो आणि पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब सुप्रियाताई राजेश टोपे जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे महबूब भाई शेख यांच्या सर्वांचे मी आभार मानतो मला तुम्ही नियुक्ती दिली आणि जनतेचे सुभावा आभार आबा, मानतो की तुम्ही मला आज माझा एवढ्या मोठ्या प्रमाणात स सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो